व्याड येथे बैलपोळा सण उत्साहात साजरा. आज व्याड येथे शेतकरी राजाचा पारंपरिक बैलपोळा सण मोठ्या आनंदोत्सवात साजरा करण्यात आला. शेतकरी बांधवांनी आपल्या बैलांना आकर्षक सजावट करून साज शृंगार केला. बैलांच्या अंगावर रंगीबेरंगी झूल, पायात घुंगरू तसेच विविध अलंकार घालून त्यांचं देखणं रूप त्यांना देण्यात आलं. मारुती मंदिरासमोर बैलांची पूजा करून मंगलाष्टके गात शेतकऱ्यांनी बैलांना घास भरवला. दिवसभर शेतात मेहनत करणारा हा बैल आज गावकऱ्यांच्या नजरेत प्रमुख आकर्षण ठरला. या सोहळ्यात लहानग्यांपासून ते ज्येष्ठ नागरिकांपर्यंत सगळ्यांनी सहभाग घेतला आणि या पारंपरिक उत्सवाचा आनंद अनुभवला. गावभर बैलपोळा या सणाची उत्साहवर्धक वातावरण निर्मिती झाली.
शिकून काढला यो.
विठ्ठल.
हा हा.
सूरज काढणं चालू आहे नीट.
लावा, बंद झाले. हं. बंद बंद बंद. हा, नंतर, हा नंतर बंद आहे तिथे. हं. नाही, लात मारत नाही ते. काय लात मारते आपल्याला ते? आज पोळा आहे ना, माफ आहे त्याला लात मारायले.
मग
आरती.
हे संत्रे आण, संत्रे तो आणला काय हे?
दीपक भाऊ, थोडं साईड असेल, एक मिनिट हा. हं.
ते कॅमेरा लागले.
बालदा बालदा इथे रे.
ते कॅमेरा आणतो नंतर मी. हे आधी.
लवकर चला, डीजे आहे बरं चला.
डीजे गिजे का? ओके, नो प्रॉब्लेम मग.
बाजारला बाळासाहेब काय ठेव. चल चल.
थोडा ना मोठं. ओ दाजी, ओ शिरणीवाले.